नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण एक ऑक्टोबर रोजीचा धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला आता आपले बरेच शेतकरी मित्रांचे कमेंट्स आले आहेत, गावरान गाय दाखवा. तर खास करून मित्रांनो आपण तुमच्यासाठी काही दोन तीन गावरान गाय दाखवलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला पंधरा वीस हजारापासून तर तुम्हाला पन्नास साठ हजारपर्यंत किमतीच्या गाई पाहायला भेटणार आहे. आता जे व्यापाऱ्यांच्या गाई आहे मित्रांनो त्या थोड्या महागड्या आहे, पन्नास साठ हजार किमतीच्या आहे, त्या आपण तुम्हाला आज दाखवणार नाही. आज फक्त शेतकऱ्यांच्या गाई ज्या आलेल्या आहे त्याच तुम्हाला शॉर्टमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की बरेच शेतकरी मित्र गावरान गाईचे कमेंट जास्त करता गावरान गाईसाठी, तर खास करून तुम्हाला गावरान गाई आपण दाखवणार आहे, जे तुम्हाला पंचवीस तीस हजारमध्ये भेटतील, वीस हजारमध्ये भेटतील असे किमतीच्या गाई आपण तुम्हाला जास्त करून आज दाखवलेले आहे. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण करत जा मित्रांनो. खास करून तुमचे जसे कमेंट येतात तसं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण व्यापाऱ्यांचा गाईंचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे, जे छोटे व्यापारी आणि जे शेतकरी त्यांचा गाईंचा व्हिडिओ बनवलेला आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकच आहे का आज आपल्याकडं? बरोबर. तर मित्रांनो गाय वगैरे पाहा तुम्ही. आता ही गायच्या दिसण्यावर जाऊ नका, दूधवाली गाय आहे मित्रांनो. ही एकदम छोटीशी गाय आहे आणि काय गाभण आहे का होई?
गाभण आहे आकाश.
गाभण आहे का?
हा,
आणि जल्ल्यावर किती दूध दिली बरं? काही आठ सातची बोली राहणार आहे.
गल्ल्याला आठ लिटर काढेल तिने, पण सात बोली करा ना बी. हा, ती सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये.
काय किंमत वगैरे? सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
हा, आणि तिसऱ्यामध्ये हा
किती जाव्याची? तिसऱ्यामध्ये आहे का? बरं. तर मित्रांनो सांगायला पंचेचाळीस हजार रुपये, सात सात लिटरची बोली राहील मित्रांनो. आठ लिटर ते घरी दूध तिने दिलेलं आहे. गाय पहा मित्रांनो, गायचं दिसण्यावर जाऊ नका, छोटीशी गाय आहे पण दुधाला चांगली राहणारी गाय. बरोबर. काही तर मागितली का बाजारमध्ये?
मागू राहिले पस्तीस चाळीस अडतीसला.
पस्तीस अडतीसला मागताय. आपल्याला
आपल्या ते एक्केचाळीस बेचाळीस आले तर देऊन टाकू.
एकेचाळीस बेचाळीस आले तर देऊन टाकायचे. तर तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
बरं बरं. गाव आपलं बोरकुळ मांडळ.
संजय चुडामण पाटील मांडळ, भरपूर मांडळ.
बोरकुळ मांडळ. तर मित्रांनो बोरकुळ मांडळचे आता गाय पहा मित्रांनो, तुम्ही सड वगैरे पहा, एक सारखे सड आहे आणि गाय छोटी मित्रांनो पण दूधवाली गाय आहे. बरं बोला. बरोबर. तर तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा. बरोबर. जर ओळखीचे राहिले तर थोडेफार पैसे राहणार का?
बरं ना, उद्या राहणार ना आपली खोटी थोडी माल आहे, खरं माल आहे आपला.
असं आहे का? बरं बरं. तर मित्रांनो थोडेफार पैसे सुद्धा राहणार आहे ते. चालेल चालेल. इकडं पण तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. हा बोला, एक आहे का? काही दोघी का म्हणे का?
गाभण आहे दोन्ही. हां, ही एक दहा दिवस कच्ची, ही पाच दिवस.
किती महिन्याची? ही दहा दिवसाची कच्ची का? ही पाच दिवस कच्ची का? बरोबर. तर मित्रांनो ही दहा दिवसाची कच्ची आहे.
बोरगाव माल.
आणि पाच दिवसाची कच्ची आहे.
एक
भरलाय ना मग गाय आठे राहू द्या ना बांधा कुठे.
तर मित्रांनो, ही फक्त पाच दिवसाची कच्ची आहे. तर कास पहा मित्रांनो तिचा फक्त तुम्ही. अरे वा.
अहो ते चालेल ना. सांगतोय मग मग द्या बाटली द्या.
बरोबर.
भुज भुज भुज.
तुला उचल ना.
हिची किती किंमत वगैरे?
जी सांगायचे एक साईड लिहायचे पंचावन्न.
असं आहे का? सांगायला एकसष्ट हजार रुपये मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये द्यायची. आणि दोघी दहा दहा लिटरची आहे ही.
दहा दहा लिटरची गाई. हिची एक्कावन्न.
हिची एक्कावन्न, द्यायला द्यायला पंचेचाळीस.
अ पंचेचाळीस.
तर मित्रांनो, सांगायला एक्कावन्न आहे, पंचेचाळीसला फायनल होणार आहे. गाय पहा मित्रांनो, दोघी दहा दहा लिटरच्या गाई. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. नंबर देतो तुम्हाला त्यांचा. तर आपला नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव ऐंशी त्र्याऐंशी पन्नास.
हा तू पैसा बिन गाडी बी लय जो तुला बीर भरले जाजो.
गाव मन्नेर.
हां, संजय धनगर, चांदणीपुरा.
नाव तुमचं? संजय धनगर. चालेल, बरोबर.
तू मेर कापले जो.
तर मित्रांनो, संजय धनगरच्या या दोन गाई तुम्हाला दाखवलेल्या आहे. दहा दहा लिटरच्या गाई तोलावर दोघी, एक पाच दिवसाची कच्ची, एक दहा दिवसाची कच्ची. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता. अरे वा. हो, काय किंमत आहे गायची?
पंचवीस हजार.
तिचे पंचवीस हजार.
हो.
तिचे हो?
वीस वीस वीस.
हां, तिचे वीस. खाली काही?
हो, खाली.
ती खाली आहे. बरोबर. एक मिनिट. हां, तिचे वीस. गाभण आहे का?
नाही,
जनलेली?
हो, दोन.
बच्चा मारायला आहे का?
हो.
दूध काढू देते काही?
हो.
बरं बरं. कोण गावचे आपण?
धरणारा वार.
आता किती दूध येईल हा?
साडेतीन.
एका टायमाला का का दोघा टायमाचं?
एका टायमा.
एका टायमाला साडेतीन लिटर आहे. किती महिन्याची जणलेली आहे?
चार महिन्याची.
चार महिन्याची का? नंबर आहे का तुमचा? बोला.
शहात्तर वीस बारा तीस एकेचाळीस.
बरं. तर मित्रांनो, हिला साडेतीन लिटर दूध आहे. बच्चा वालेला आहे, पारोटी आहे. अं, दूध काढू देते ती आरामाने. बरं, काय बावला बांध लावायचं काम नाही ना?
नाही नाही.
बरं बरं, बिगर बावल्याची. एक एक मित्रांनो, शेतकरीची गाय आहे. किती दूध आहे काका हिला?
तिला चार चार लिटर.
हिला चार चार लिटर दूध. तर मित्रांनो, हिला चार चार लिटर दूध चालू आहे. काय किंमत आहे काका हिची?
ते पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कोण गावची आपण?
आरवी.
आरवीची आहे का? बरं. इथं मागितली का बाजारमध्ये?
मागितले ना.
किती मागताय?
पंचवीस हजारला.
पंचवीसला मागताय. आपल्याला किती द्यायची?
अठ्ठावीस पर्यंत.
अठ्ठावीसपर्यंत देऊन द्यायची. दूध किती बोलले तुम्ही?
चार चार आठ लिटर.
चार चार आहे. आठ लिटर दूध पक्क आहे. आणि किती दिवस झाले जणायला?
एक महिना.
एक महिना झालेला आहे. नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला.
पंच्याहत्तर झिरो सात शहाऐंशी ब्याऐंशी ब्याण्णव.
बरोबर. तर मित्रांनो, एक महिन्याची जनलेली, चार चार लिटर दूध आहे, आठ लिटर दूध आहे. बरोबर. सांगायला कसं आहे मित्रांनो, खोटं पण बोलू शकले असते, पण त्यांनी जे खरं आहे ते सांगितलेलं आहे. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तुम्हाला इकडं आता सुरुवातीला इकडं पुढं तुम्हाला शेतकरीचे काही एक दोन व्यापारी पण आहे मध्ये, पण पुढे जे व्यापाऱ्यांच्या मागण्या काही तुम्हाला पुढं पाहायला भेटणार आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. इकडे एक गाय आहे. तर मित्रांनो आता आपल्याला कमेंट येत होता की गावरान गाय दाखवा. तर मित्रांनो सहसा बाजारामध्ये गाई येतात गावरान, तर ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बरेचसे शेतकरी मित्र आहे ते कमी बजेटच्या गाई घेतात मित्रांनो घरगुतीसाठी, त्यासाठी आपण त्या गावरान गाई पण आपण तुम्हाला दाखवत असतो मध्ये मध्ये. आता बाजार पहा मित्रांनो तुम्ही, गाईंचा बाजार आहे. इकडे गिरगाई. तर आपण तुम्हाला मित्रांनो पूर्ण बाजारातल्या गाई दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुढे व्यापाऱ्यांच्या गाई आहे ते आपण आज तुम्हाला दाखवणार नाही, कारण की त्यांचं कसं आहे ते पन्नास साठ हजार किमतीच्या गाई आहे आणि आपले बरेचसे शेतकरी कमी बजेटच्या गाई घेतात, त्यासाठी तुम्हाला आपण फक्त इथल्या शेतकरीच्या गाई दाखवलेल्या आहे. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
कोणती जड मारा.
तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इकडे गिर गाय आहे. एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला बा गाई पाहायला भेटणार आहे. जर कोणाला गाई खरेदी करायचा यायचं असेल तर बिनधास्त धुळेचा बाजारामध्ये येऊ शकता. कमी बजेटच्या गाई तुम्हाला पाहायला भेटतील.
तवे मागी तवे दिली.
पंचवीस हजार, अठ्ठावीस हजार, तीस हजार अशा रेंजच्या तुम्हाला इथं गाई पाहायला भेटेल. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.